नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे महावी एकादशी, त्यानिमित्त मी केला होता राजगिऱ्याच्या पिठापासून शिरा. चला म्हणलं तुम्हाला रेसिपी पण शेअर करूयात. इथं आता साहित्य सांगते. इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे मी एकटीसाठीच करत आहे. इथे कुठेही तुम्हाला दुकाना किराणा मालाच्या दुकानात वगैरे अवेलेबल भेटेल, नाहीतर बाजारमध्ये भेटतंच. हे आपलं घरगुती तूप आहे. इथे मी थोडासा पिस्ता घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत चार ते पाच आणि काजू चार ते पाच घेतलेले आहेत आणि हे आपलं गूळ घेतलेलं आहे मी. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी इथं थोडासा गोड करणार आहे, कारण की राजगिऱ्याच्या पिठात शिरा करताना थोडासा गोड झाला तरच चांगला लागतो, सपक अजिबात चांगला लागत नाही. पण डायबिटीजची माणसं वगैरे खाणार असला तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करायचं. इथे बघा दोन चमचे मी तूप घालणार आहे. तूप आपल्याला अजून लागणार आहे, पण मी लागेल तसं तूप वापरणार आहे. अजून कढई आपली पूर्णपणे तापलेली नाही आहे, तोपर्यंतच मी तूप टाकलेलं आहे. आणि आपलं हे पीठ टाकायचं आहे, म्हणजे पीठ एकदम कढई तापल्यानंतर एकदम करपणार नाही, त्यामुळं आधीच आपण पीठ भाजायला सुरुवात करायची. आधी हे पीठ एकसारखं असं हलवून भाजून घ्यायचं. अजिबात आपला पलिदा थांबवायचा नाही, पलिदा म्हणजे उलथन थांबवायचं नाही, असं एकसारखंच हलवत राहायचं, म्हणजे पीठ आपलं करपत नाही. इथे बघू शकता आपल्या पिठाचा कलर बदलायला लागलेला आहे. खूप असा आपला राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा पौष्टिक असतो, मुलांना पण द्या आणि तुम्हीही खा. कधी तर असं पित्ताचा वगैरे प्रॉब्लेम असला तर आवर्जून शिरा वगैरे असा करून खाते मी. ह्याची थालीपीठंसुद्धा खूप छान लागतात, ह्याच्या पुऱ्यासुद्धा बनतात. मी तुम्हाला एक एक रेसिपी नक्की शेअर करेन. इथं आपलं पीठ भाजलेलं आहे, पाहू शकताय. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. असा कलर येईपर्यंतच भाजायचं. इथे बघू शकताय आता आपण यामध्येच दोन चमचे तूप घालणार आहोत. जे आपण ड्रायफ्रूटचे घेतले होते ते आपण सर्वप्रथम भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट पण भाजताना एकसारखंच उलताना हलवायचं, म्हणजे आपले ड्रायफ्रूट करपत नाहीत, कारण की हे ड्राय असतात आणि त्यामुळे पटकन भाजतात. आता यामध्येच आपण जे राजगिऱ्याचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं तेवढं पाणी आपण घेणार आहोत. हो का, इथं मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे. पाणी याला जास्त चालत नाही, तेवढंच पाणी घ्या, कारण की गूळ घातल्यावर आणि थोडंसं याला पाणी जास्त होतं. एवढंच आपलं पाणी झालेलं आहे, पाहू शकताय. यातच आता आपण गूळ घालायचा आहे. गूळ पण मी जेवढं पीठ घेतलं होतं तेवढाच गूळ घेतलेला आहे, थोडासा कमी. आता ही चांगली उकळी येऊन द्यायची आहे. जसं आपण सेम शिरा करतो बघा, गावाकडं असा शिरा करतात बघा, साखर वगैरे टाकून, त्याच टाईपचा करायचा.
इथे आता पाणी आपलं छान असं उकळलेलं आहे. यामध्येच मी वेलदोडे टाकून घेतलेले आहेत. वेलदोडा एकच घातलेला आहे कारण की एक प्लेटच हा शिरा होतो. आता एकसारखा उलताना हलवायचं, गुटळी होऊन द्यायची नाही अजिबात. आणि जरी गुटळी झाली तर सांडशी वगैरे धरून कढई, आता कढई हलायला लागलेली आहे बघा, सांडशी पक सांडशीनं धरायची कढई, मग हलवायचं म्हणजे गुटळी होत नाही अजिबात. आपल्यालाही हलवताना एकदम बिनधास्तपणे आपण हलवू शकतो. इथं बघा गुटळ्या झालेल्या नाही आहेत आपल्या इथं. यामध्ये दोन चमचे मी तूप टाकणार आहे. तुपानं आता म्हणजे तूप लास्टला पण का टाकायचं म्हणजे वास एकदम खमंग असा वास येतो तुपाचा. इथे बघू शकताय आपल्या कढईला अजिबात असा शिरा लागत नाही आहे. अजून एक पाच मिनटं आपण याला झाकण ठेवून ओपलून घेणार आहे, म्हणजे एकदम छान असा फुलतो हा शिरा. इथे बघू शकताय कलरसुद्धा बदललेला आहे, एकदम चॉकलेटसारखा असा कलर आलेला आहे, कारण की थोडंसं आपण गुळाचं प्रमाण इथं जास्त वापरलेलं आहे. त्यामुळे हा शिरा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान असा पौष्टिक हा आहे हा. महिलांना तर आवर्जून खावा, आपल्याला असं पण खायचं होत नाही. आमच्यात एकादशीला वगैरे कधी तर असं खाऊ वाटला तर करते मी, उपवास असेल त्या दिवशी. इथे मी पाच मिनटं झाकण ठेवून काढून घेतलेला आहे. बघू शकताय किती छान आपला शिरा झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी sarika cooking recipe पाहत राहा. धन्यवाद.